नमस्कार. गीतांजलीमधील नव्याण्णवावी कविता आहे आपली जागा. मी हातातून सोडताच तू माझ्या जीवनाचं सुकाणू, जीवनसूत्र आपल्या हाती घेशील हे मला माहीतच आहे. जे करायला हवं ते त्वरित केलं जाईल. व्यर्थ धडपड कशाला? माझ्या हृदया, आपले हात मागे घे आणि शांतपणे आपला पराजय मान्य करून टाक. आपल्या महद्भाग्याचा विचार कर. जिथे जसा आहेस तिथेच स्थिरपणे राहण्यात तुझं कल्याण आहे. वाऱ्याच्या मंदशा झुळकेनेही माझे दिवे विझून जात आहेत. त्यांना पुन्हा पुन्हा प्रज्वलित करण्याच्या नादात मी इतर सगळं पुन्हा पुन्हा विसरून जातो. पण आता मात्र शहाण्यासारखा मी अंधारातच वाट पाहीन. पण आता मात्र शहाण्यासारखा मी अंधारातच वाट पाहीन. जमिनीवर चटई अंथरून ठेवीन. माझ्या देवा, तुझ्या इच्छेप्रमाणे कधीही तू खुशाल निशब्दपणे ये आणि आपली जागा घे. माझ्या देवा, तुझ्या इच्छेप्रमाणे कधीही तू खुशाल निशब्दपणे ये आणि आपली जागा घे आणि आपली जागा घे. धन्यवाद.